नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चच्या प्रसंगी आपण भेटतो आहोत आणि या चित्रपटातील जे कलाकार आहेत ते खुद्द श्याम जोशी सरांकडे शिकलेले आहेत, त्यांच्या संस्थेमार्फत तयार झालेले आहेत. तर मला श्याम जोशी सरांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि अर्थातच या चित्रपटामध्ये बरेचसे तुमच्याकडे, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं रंगभूमीचं ज्ञान भेटलं आहे, सगळी पिढी तुमच्याकडनं शिकलेली आहे, तर त्याविषयी
वस्तुतः मी स्वतः थिएटर हा विषय गेली 40 ते 45 वर्षहून अधिक प्रायोगिक रंगभूमीवर करतो. माझे गुरु राजाभाऊ नातू, महाराष्ट्रीय कलोपासनाचे चिटणीस सेक्रेटरी. शास्त्रीय संगीतामधले माझे गुरु साहेब गुलाम ख्वाजा ते होते. 11 वर्ष मी संगीताचा अभ्यास केला आणि ही सगळी वर्ष मी थिएटरचा अभ्यास करतो. असं लक्षात आलं की सिनेमा चित्रपटामध्ये काम करणारी जी जी मंडळी आहेत, चांगली चांगली मंडळी काम करतात, पण अडचण अशी होते तिथे बोललेला शब्द प्रेक्षकांच्यापर्यंत नीट पोहोचत नाही. ही वर्षानुवर्षाची तक्रार आहे. स्पर्धांमध्ये पाहिलं तरी तेच होतं, व्यावसायिक रंगभूमीवर तेच होतं. मग उगीच्या उगीच माईक वाढवा, आवाज वाढवा. मुळामध्ये आवाज म्हणजे काय, तो वापरावा कसा, नाद म्हणजे काय, शब्द कसा वापरावा, शब्दाचं नादरूप काय असतं, या सगळ्याचा एक अभ्यास मी स्वतः अनेक वर्ष केल्यानंतर माझ्या मनामध्ये असं आलं की आपल्या सगळ्या या रंगभूमीवर काम करणाऱ्या रंगकर्मींना किंवा चित्रपटामध्ये काम करणाऱ्या सर्वांना या शब्दाच्या नादरूपाचा प्रयत्न झाला पाहिजे. अशा दृष्टीने मी साधारणपणाने गेली 32 वर्षापासून हे काम सुरू केलं आहे. मी कुठल्याही विद्यार्थ्याकडून दुसऱ्या कुठलीही अपेक्षा न ठेवता, माझ्या गुरूंनी मला सांगितलं की आपको जो आता है वो वाटते, मी ते वाटत जातो. माझ्या घरीच गुरुकुल पद्धतीने हे सगळं चालतं. माझी पत्नी या सगळ्या विद्यार्थ्यांची काळजी घेते आणि हे सगळं गेली 32 वर्ष चालू आहे. आता या चित्रपटामधले मोठे जे काही कलाकार आहेत ते सगळे माझ्याशी संपर्कात असतात आणि आम्ही या संबंध विषयांची चर्चा करतो. त्यातून त्यांना जे काही मिळतं ते थिएटर, रंगभूमी आणि शब्द आणि नाद या गोष्टीमध्ये मिळतं. मला काय मिळत असेल तर या सगळ्यांना आपण काहीतरी देऊ शकतो याचा खूप मोठा आनंद असतो, तो मला आनंद वाटतो.
त्याचा आनंद. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई किंवा अध्यात्म हा विषय फारशा पद्धतीने तो पोचला पाहिजे.
यामध्ये तुमचं काय मत आहे?
मुळामध्ये काय आहे की आपल्याकडले सगळेच संत जे काही सांगून गेले ते त्यांच्या त्यांच्या परीने समाजातल्या तळागाळातल्या घटकापर्यंत पोहोचू शकेल इतक्या सोप्या भाषेत सांगून गेले. तरीही आमच्याकडे याबद्दलची एक अनास्था आहे. याच्यावरचं उत्तर काय आहे? तर याच्यावरचं उत्तर असं आहे की काही मंडळींनी व्यासंग म्हणून या सगळ्याचा अभ्यास करून हा जो त्या संतांनी दिलेला आपला एक ठेवा आहे, तो पारंपरिक ठेवा आहे, तो आध्यात्मिक ठेवा आहे, ही सांस्कृतिक ठेवा आहे, तर तो जर आपल्या सर्व अगदी तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचला की ज्यांना हे लवकर मिळू शकत नाही, आणि जर त्यांना हे मिळालं तर आपल्या सबंध समाजाचंच एक चारित्र्याचं उत्तम रूप उभं राहू शकतं. हा विचार डोळ्यासमोर ठेवून माझे शिष्य जे आहेत गोपाल लांजेकर, खूप उत्कृष्ट दिग्दर्शक आहेत. दोन वैशिष्ट्य त्यांची आहेत की कुठलाही सिनेमा त्यावेळेला सुरू जे केला आहे त्यावेळेला ते सगळा त्या सिनेमाची प्रक्रिया पूर्ण करायसाठी 27 ते 30 दिवसामध्ये आज तागायत कुठलाही सिनेमा या छोट्या कालखंडात संपलेला आपल्याला ऐकायला मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, कमीत कमी धन खर्च करून ते ही निर्मिती करायचा प्रयत्न करतात. या दोन महत्त्वाच्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये गुणात्मक दृष्टीने खूप अभ्यास करून व्यासंगपूर्व रीतीने सर्व प्रकारे सगळ्या अंगांचा विचार करून तो या चित्रपटाची निर्मिती होते. मग माणसांनी लोभ न असावा. आज आमच्या हाताखाली किमान 50 ते 75 लोकांची टीम आहे जी कुठलीही अपेक्षा न ठेवता दिलेलं काम करतात. म्हणजे उद्या एखादा विचारेल की हा चित्रपट शक्य कसा होतो किंवा एखादं नाटक आहे हे शक्य कसं होतं एवढ्या कमी खर्चामध्ये, तर जे लोक याच्यामध्ये मदत करतात, आमच्या बरोबर असतात, त्यांना एक संस्कार म्हणून ही गोष्ट दिलेली आहे की तुम्हाला चार गोष्टी, तुमचं नाव म्हणा, त्यातून मिळणारं धन म्हणा, तुमच्या आपोआप पाठीमागे चालत येईल. आपलं जे ध्येय आहे की आपल्याला काहीतरी आपल्याकडलं ज्ञान, आपल्याकडल्या आध्यात्मिक गोष्टी सोप्या करून संतांनी ज्या सांगितल्या त्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं मूळ काम आणि ते जर करायचं असेल तर समाज सुधारणा, समाज सुधारणा म्हणून नुसतं बोलून चालणार नाही, तर असं प्रत्यक्ष काहीतरी काम केलं पाहिजे. या दृष्टीने गोपाल लांजेकरांनी आणि आम्ही सर्वांनी शिव अष्टक नावाची एक प्रतिज्ञा घेतलेली आहे. त्यातले 5 चित्रपट आमचे पुरे झाले. म्हणजे फर्जंद फत्ते शिकस्त, पावनखिंड, वीर सम्राट आणि सुभेदार असे 5 चित्रपट पुरे झाले.
हो,
अजून 3 चित्रपट होणार आहेत आणि त्याला जोडून संत पंचक असा एक विचार आमचा चालू आहे आणि ते 5 चित्रपट आमच्याकडून होतील. आणि या चित्रपटांची ही मालिका जर समाजापुढे एक आदर्श म्हणून उभी राहील तर कोणीही मुद्दाम संस्कार करण्याकरता इथे जा तिथे जा.